आम्ही आलेलो आहोत अमराई हॉटेलला डिनरसाठी. आमचं स्पेशल हॉटेल आहे अमराई हॉटेल. इथे सगळी आंब्याची झाडं आहेत, त्याच्यामुळे ह्या हॉटेलला नाव दिलेलं आहे अमराई. दुपारचं खूप छान वाटतं. आता नाईटला जास्त दिसत नाहीये, पण दुपारचं वेळी खूप छान वाटतं.
पटापटा वाटत.
आम्ही बसणार आहोत या, काय म्हणतात ह्याला, झोपडी, <laughs> कॉटेज. आ इथे बसणार आहे आम्ही.
फाईव्ह स्टार मध्ये येऊन झोपडीमध्ये बसलो.
Welcome to my new vlog. आम्ही आलेलो आहोत डिनरला. खूप दिवस झाले, लग्नामुळे आम्हाला काही येतच नाही आलं, त्याच्यामुळे आम्ही आज आलेलो आहोत अमराई हॉटेलला डिनरसाठी. सो आम्ही ऑर्डर केलेला आहे अंडा चिल्ली आणि अजून काय? अंडा चिल्ली आणि चिकन क्रिस्पी. सो मी मेनू तुम्हाला दाखवते. खूप छान टेस्ट आहे. आमचं स्पेशल हॉटेल आहे, आम्ही नेहमी इथेच येत असतो. तर मी तुम्हाला दाखवते आणि कंटिन्यू करा.
दोन फ्लॅट आले मुंबईला.
चिकन क्रिस्पी थोडंच द्या तिला.
चमचा, चमच्याने नाही खायचं, हातानेच खायचं. मी पण हाताने खाणार आहे, मी पण हाताने खाणार आहे.
स्पून. याला क्रिस्पी म्हणतात.
सॉफ्ट. तिथून तिथे अशी कडक असते.
इथे पण तशीच भेटायची.
ही सॉफ्ट आहे, दरवेळेस अशी हे भेटते जरा, है ना?
अशी चालू.
अंडा चिल्ली.
इकडून खा ना मग या साईडनी. इकडून नको खाऊ, या साईडनी खा.
पाडला चमचा.
आपण ऑर्डर केलेली आहे मुर्ग मुसला.
मला पण मम्मी सारखी पाहिजे.
बटर रोटी.
तुला बघूला अर्धे अर्धे देते. तू एवढी खाणार नाही, आपण परत मागवणार आहे.
म्हणलं तुला काय झालं म्हणलं त्या दिवशी.
नाही बाबा, काही नाही मला झालं.
आता काय नाही नाही नाही.
धर बाबू.
नाही.
अरे बापरे, इतना डाला मुझे. इसको भी एक थाली लगाने की थी.
थाली बिली नाही, त्या यातच देतील आता थोडीशी चटणी.
सोड.
पीस पीस नको देऊ, चटणी दे बघ.
थोड़ा ग्रेवी डाल.
ग्रेवी.
उसमें मत डाल.
पीस मत उसको भी मत दे.
उसमें मत डाल पीस.
मला पाहिजे.
बस खाली बघ.
मला पाव.
आईकडे आई देईल तुला.
मला पाव.
आई सर्व करेल तुला. त्याच्यावर आहे ना फक्त. ऐक ना, एक प्लेट आण फक्त त्याच्यावर ठेवायला. हा, एक प्लेट.
हा.
घे. तुला देऊ बाबू?
घे तुला एक.
एक देऊ का एक?
नाही. कांदा बघू. आम्ही आले आता घरी. आता खूप छान जेवण होतं. आता घरी आलो.
काय काय खाल्लं आपण?
वाळू, राईस, रोटी.
अजून पहिलं काय खाल्लं? स्टार्टर?
पाव.
स्टार्टर.
मला नाही माहित.
पहिलं काय घेतलेलं आपण? अंडा चिल्ली.
अंडा चिल्ली.
क्रिस्पी.
क्रिस्पी.
आवडलं तुला?
हा, खूप आवडलं.
चला, सो आम्ही आलेलो आहोत घरी. खूप छान जेवण झालं. आम्हाला उशीर झालाय, 12 वाजलेत आम्हाला घरी यायला.
आता आम्ही झोपणार.
आणि मी इथेच ब्लॉग एंड करतीये. बोल बाय.
बाय. आणि आम्ही खाली झोपणार.
झोपणार आहे आम्ही आता.
Tata.
So bye, good night.
Good night.